Kolhapur शहरातील झोपडपट्टी धारकांचं राहणीमान सुधारण्यासाठी झोपडपट्टी व्याप्त क्षेत्र रहिवास विभागात समाविष्ट करायला शासनानं मान्यता दिली. झोपडपट्टी धारकांच्या प्रश्नाबाबत नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी शासनाकडे पाठपुरावा केला होता. या निर्णयामुळे झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्ड मिळण्याचा मार्गही सुकर झाल्याचं क्षीरसागर यांनी सांगितलं.
Kolhapur शहरातील झोपडपट्टी धारकांना किमान नागरी सुविधा मिळत नाहीत. झोपडपट्टी कार्डही नसल्यानं मालकी हक्काचा प्रश्न ऐरणीवर आलाय. झोपडपट्टी धारकांचं राहणीमान सुधारण्यासाठी मूलभूत सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी शिवसेना प्रयत्नशील आहे. झोपडपट्टी धारकांच्या प्रश्नासंदर्भात तसंच झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्ड मिळण्याबाबत शासनाकडे पाठपुरावा केला होता. त्यानुसार झोपडपट्टी व्याप्त क्षेत्र रहिवास विभागात समाविष्ट करण्यास शासनाची मान्यता मिळाली अशी माहिती नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी दिली. कनाननगर इथल्या झोपडपट्टीचं क्षेत्र सार्वजनिक विभागातून वगळून ही झोपडपट्टी रहिवास विभागात समाविष्ट करण्याला शासनानं तत्वतः मान्यता दिली आहे. 10 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीतही महापालिका प्रशासनानं झोपडपट्टी धारकांसाठी आवश्यक ॲक्शन प्लॅन तयार करून 45 दिवसात मोजणी पूर्ण करा अशा सूचना क्षीरसागर यांनी दिल्या होत्या. त्यानुसार महापालिका प्रशासनही आता झोपडपट्टी धारकांच्या प्रश्नाबाबत सकारात्मक झालंय.